परळीमध्ये महायुतीमध्येच या ठिकाणी पाहिला गेलं तर गोडधोड पाहायला मिळते. धनंजय मुंडे यांच्या पक्षाकडून जे रेश्माताई बळवंत उमेदवार होत्या, केशव भाऊ बळवंत यांची मुलगी कन्या, ती बिनविरोध त्यांची निवड झाली आणि त्यानंतर माझ्यासोबत आहेत. ताई, अपेक्षित होतं तुम्ही बिनविरोध तुमची निवड होईल म्हणून?
न, अपेक्षा नव्हती. सहकार्य केलं सगळ्यांना, साहेबाच्या नोत्राखाली आलात आम्ही.
तुमच्या विरोधात देखील एक उमेदवारी अर्ज होता, मात्र त्यांनी देखील माघार घेतली. का माघार घेतली असं?
म्हणजे
का माघार घेतली असं वाटतंय तुम्हाला?
माझा भाऊजी होते म्हण ना.
प्रेम असन काही.
माझ्या भाऊजीच होते.
भाऊजी, त्याच्यामुळे घेतला त्यांना.
काय कसा आनंद आहे सध्या पूर्ण या वार्डामध्ये?
वार्ड आनंदानं भरून आलेला आहे. त्यामुळे आम्ही साहेबांचे खूप खूप आभारी आहेत, आम्हाला तिकीट दिल्यामुळं आणि जनतेनं आम्हाला सहकार्य केल्यामुळं आम्ही बिनविरोध निवडून आल्याबद्दल.
कधी समजलं तुम्हाला की तुमची बिनविरोध निवड झाली म्हणून?
4 वाजता. हो.
ज्यावेळेस हे पहिले शब्द कुणाच्या तरी तोंडून ऐकायला मिळाले त्यावेळेस काय भावना होत्या?
आनंद झाला.
भरून गेला होता आम्ही की आमच्या अंगाला काटे शहारे आले होते.
काय आता खरं तर मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये तुम्ही देखील तुमच्या प्रभागाचा कारभार पाहिलाय, मात्र आणखीन कोणकोणते कामं अपुरे आहेत जे आता पूर्ण कराल?
रस्ता, नाले है ना, बोलू दे ना.
जे मागच्या वेळेस झालेले नाही आहेत, अपुरे राहिलेले कामं ह्यावेळेस नक्की पूर्ण करू असं आश्वासन आम्ही जनतेला देतो.
काय प्रतिक्रिया हे बिनविरोध निवड झाल्यानंतर?
काय नाही, नगरपालिकेच्या 40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ह्यांनी पूर्वी केलेले काम आणि जनतेचा तुमचा आशीर्वाद ह्याची पावती आहे ही. काय
त्याला काय काय प्रतिक्रिया? खूप आनंदाचं वातावरण आहे.
आमचा कोळी महादेव समाज आहे, इथं 2000पेक्षा जास्त वस्ती आहे आणि आम्ही सगळं कधीही एक मनानंच म्हणजे एक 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 एकोपानंच काम करतो आम्ही आणि पूर्ण समाज धनंजय मुंडे यांच्या पाठीमागं आहे आणि ह्यांच्या विरोधात बी आमचे जावाईच उभा टाकलेले होते, पण आम्ही कधीही एकोप्यानंच काम करून आमचं एकच मनुष्य निवडून आणतो आणि ते आम्ही पहिल्यापासून धनंजय मुंडे यांच्या पाठीमागच आहे आणि धनंजय मुंडे यांचा कोळी समाज, महादेव कोळी समाजाला भरपूर सपोर्ट आहे. आम्ही त्यांचे उपकार कधीच विसरणार नाहीत आणि ते आमच्या पाठीमागं हमेशाच राहणार आहेत.
काय काय प्रतिक्रिया? खरं तर आपण माध्यमावरती पाहत होतो युतीमध्ये गोडधोड, मात्र आता धनंजय मुंडे यांच्या परळीमध्ये देखील गोडधोड पाहायला मिळते.
मी सगळ्यात पहिल्यांदा तर उमेदवार म्हणून आज विजयी झालेले आमच्या रेश्माताईंना शुभेच्छा देतो आणि हा खरा चमत्कार आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचाच आहे आणि हा फक्त परळीमध्येच घडू शकतो. साहेबांचे जे जादूची कांडी आहे ती धनंजय मुंडे साहेबांकडेच आहे. त्यांनी जशी फिरवली की आज दोन महायुतीच्या जागा या ठिकाणी बिनविरोध निवडून आल्यात. हा चमत्कारच आहे आणि हा आमच्या गल्लीला मिळालेला सन्मान आहे की सर्वजण या ठिकाणी कोळी समाजाचे एकत्र येऊन सर्वांनी आपसलामधले मतभेद विसरून एक येऊन रेश्माताईंची निवड केली.
काय पत्नीची बिनविरोध निवड झाली, पहिली प्रतिक्रिया काय, काय आनंदाचं वातावरण?
नंबर 1 मध्ये धनंजय मुंडे साहेबाचा आशीर्वाद, आभार त्यांचे.
अपेक्षित होतं खूप टफ फाईट परळीतली होईन, शरद पवारांचं लक्ष परळीवरती आहे अशा चर्चा आपण वारंवार पाहायला मिळत होतो आणि त्यामध्ये बिनविरोध निवड झाली.
सर्व आमचे जाती धर्माचे सगळे सर्वांनी झाले. त्यांचा विजय असो, विजय असो, DM साहेब.
काय प्रतिक्रिया, परत बोलण्याची इच्छा होती?
आम्हाला अजून एक धनंजय मुंडे साहेबापाशी एक आमचा एक अजून प्रश्न आहे धनंजय मुंडे साहेबापाशी. आमचे महादेव कोळी समाजाच्या सगळ्या लोकांचे सर्टिफिकेट निघालेले नाही, काही निघालेले नाहीत, तेवढे काढून द्यावे आणि आम्हाला त्यांचा आशीर्वाद द्यावा. आमच्याकडं बरेचसे विद्यार्थी शिकलेले आहेत पण फक्त सर्टिफिकेट नसल्यामुळं लोक बेकार फिरायलेले आहेत. तरी साहेबाला आमचे ह्याच्या तुमच्या ह्याच्या म्हणून विनंती माध्यमातून विनंती करतो, साहेब तुम्ही कोळी समाजाच्या पाठीमागं आहेत, परंतु कॉस्ट सर्टिफिकेटच्या बद्दल तुम्ही थोडे आमच्याबद्दल नाराजी आहे ती.
या अगोदर पाहिलं गेलं तर तुम्ही देखील आंदोलन उपोषण केलं होतं, त्याच्या माध्यमातून काही सर्टिफिकेट वगैरे मिळाले या अगोदर?
काही काही भेटले, अजून काही भेटले नाहीत. हां, आणि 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 आता आम्ही अजून 11 डिसेंबरला नागपूरला आमचा मोर्चा आहे. त्या मोर्चाला मी संपत बळवंतला विनंती करतो, सगळ्याच्या म्हणण्यावर आपण आपली एक शीट निवडून आणलेली आहे, तर नागपूरला जाण्यासाठी संपत लोकांची व्यवस्था करावी.
काय प्रतिक्रिया या आनंदाच्या वातावरणामध्ये?
आम्हाला ताईचा आदेश आहे, ताईचा आदेश आहे की आपल्याला मागं राहायचं आहे. युती जी आपली आहे, युतीबद्दल आपल्याला त्यांच्यासोबतच राहणं गरजेचं आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आनंदाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतंय. केशवभाऊ बळवंत यांच्या कन्या रेश्माताई बळवंत यांची बिनविरोध निवड जे आहे ते नगरपालिकेच्या नगरसेवकमधून या ठिकाणी निवड झालेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी देखील केली जाते आणि आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, बीड, परळी.